योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो नमस्कार. तर लाडक्या बहिणींना बघा तुम्हाला पंचवीस हजार रुपये जे loan आहे ते सुद्धा मिळणार आहे आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची अपडेट आहे, काय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते. तर पुढे बघा काय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी. तर डी बी टीद्वारे तुम्हाला हे loan दिले जाणार आहे. डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि एकवीसशे रुपये तुम्हाला शासन आता देणार आहे. जे पंधराशे रुपये तुमचे ते कट होऊन आता एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर आता बघा काही महिलांना काही प्रश्न विचारले जाणार आहेत, तर ते प्रश्न कोणते आहेत आणि तुम्हाला उत्तर कशी द्यायची आहेत ते पण मी सांगणार आहे. बघा महिलांना विचारले जाणारे प्रश्न महत्त्वाचे, तर महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, तुम्ही इन्कम टॅक्स वगैरे किंवा तुमच्या घरातील कोणी इन्कम टॅक्स भरत आहे का, तर संपूर्ण जे प्रश्न आहेत मी तुम्हाला ते विचारले जाणार आहेत बघा. तसेच पुढे अंगणवाडी सेविका तुमच्या घरोघरी येऊन हे प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे बघा तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का, तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत आहे का, तुमच्याकडे चांगल्या प्रकारे हे आहे का, संपत्ती आहे का, असे हे प्रश्न विचारले जाणार आहेत बघा. त्यामुळे विरोधकांना एक वावटळ उठला आहे की ladki bahin yojana जी आहे ती निवडणुकीनंतर ही योजना सुरूच ठेवली, पुढील पाच वर्षे ही योजना सुरू राहणार आहे आणि एवढंच नाही तर योग्य वेळी योजनेच्या निधीत वाढही आम्ही करणार. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना जुलैचा हप्ता आलेला आहे, लवकरच आता ऑगस्ट हप्ता पण निधीत वाढ केली जाणार आहे. तसेच पुढे बघा वेगवेगळ्या शहरांमध्ये तुम्हाला सांगतो मी आता शहरांची. तसेच बघा पीक विम्याची भरपाई सोमवारी थेट खात्यात जमा येणार, दोन हजार बावीस ते रब्बी दोन हजार चोवीस पंचवीसची भरपाई मिळणार. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई दे अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. तसेच पुढे बघा शहरांमध्ये पंचवीस हजार, ठीक आहे, शहरांमध्ये पंचवीस हजार आणि ग्रामीण भागात ही रक्कम हजार ठेवल्यास आलेली आहे. आधी मेट्रो शहरी भागातील बँकांमध्ये किमान दहा हजार रुपये बॅलन्स ठेवावे अनिवार्य आहे. यामुळे आता देशांतर्गत बँकांमध्ये सर्वाधिक मिनिमम अकाउंट बॅलन्स बँकेचा आहे. राज्यातील या जिल्ह्यांना पाऊस झोडणार, एम I डीकडून रेड अलर्ट जारी. बघा तर काय आहे, कोणते कोणते जिल्हे आहेत तर तुम्हाला सांगतो मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तसेच पुढे बघा की जो तुमचा सोन्याचा रेट आहे तो गगनाला भिडलेला आहे, गगनाला भिडलेला आहे. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होण्याने ग्राहकांना खिशाला मोठी झळ लागणार आहे. आज दहा ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीची उलटफेर झाल्याची मिळालेली आहे. सोन्याच्या दरात मोठी वाढ सुद्धा झालेली आहे. बघा पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी अजून काय महत्त्वाची माहिती आहे ते पण मी तुम्हाला देणार आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. बघा, ज्यांना ज्यांना आता एकवीसशे रुपयाची वाट बघत आहे तर लवकरच तुम्हाला हे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पंधरा पंधराशे तुम्हाला जमा झाले, आता एकवीसशे रुपये सुद्धा तुम्हाला जमा होतील. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. ज्या ज्या ताईंनी के वाय सी केले नसेल, ई के वाय सी, तर पटापट करून घ्या. आणि आता प्रत्येक घरी जाऊन अंगणवाडी सेविका तपासणार आहेत की कोणत्या महिला विवाहित महिला आहेत, अविवाहित महिला आहेत, कोणाला किती अर्ज भरलेले आहेत, एका घरामध्ये किती महिला लाभ घेत आहेत, तशी संपूर्ण माहिती अंगणवाडी सेविका तुमच्या घरोघरी येऊन घेणार आहेत. बघा, आणि जरी एखाद्या बघा ही जी तलाठी वगैरे आहेत, तलाठी, ग्रामसेवक, तर यांच्याकडे पण ही यंत्रणा दिली गेली पाहिजे, कारण अंगणवाडी सेविकांवर मोठ्या मोठ्या खेड्यांमध्ये त्यांच्यावर एक सोबत ताण पण हा पडला जात आहे. बघा, त्यामुळे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर बघा, पंधरा पंधराशे ऐवजी तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ही आताची लेटेस्ट अपडेट आहे, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.